नमस्कार. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात होणार 3000 रुपये जमा. तर ते कसे होणार हे पाहण्या अगोदर जर का तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे अनेक बहिणींना आर्थिक मदतीचा हात मिळालेला आहे. या योजनेअंतर्गत दरमहा महिलाच्या खात्यावर ठराविक रक्कम जमा केली जाते. यंदाच्या जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याबद्दल गेल्या काही दिवसापासून चर्चेला उधाण आलेले आहे. अखेर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत मोठी घोषणा केली आहे. चला या योजनेविषयी आणि हप्त्याचे वितरण प्रक्रियेविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर त्या अगोदर आपण पाहूया लाडकी बहीण योजना म्हणजे काय. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवण्यासाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. या योजनेमुळे महिलांना घरखर्चा, शिक्षण, आरोग्य यासारख्या गरजांसाठी थोडाफार आर्थिक मदत मिळते. तर चला तर पाहूया जून महिन्याचा हप्ता कधी जमा होणार. गेल्या काही दिवसापासून महिलांमध्ये एकच चर्चा होती, जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार. अनेक जणी सोशल मीडियावर, बँकमध्ये आणि सरकारी कार्यालयामध्ये याबद्दल चौकशी केली. अखेर 30 जून 2025 रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत मोठी घोषणा केली. त्यांनी सांगितले की राज्य सरकारने एकूण 3600 कोटी रुपये DBT प्रणालीद्वारे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर ट्रान्सफर केले आहे. त्यामुळे आजपासून 30 जून महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आपण पाहूया अजितदादा पवार यांची मोठी घोषणा. राज्य मंत्रिमंडळाची बैठक.